नमस्कार मित्रांनो, आज सात दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे, ते मी तुम्हाला दाखवणार. तुम्ही नक्की बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोरया मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उशीर मामा
आरती फिरव इकडे, घे घे.
उजव्या साईडीनच ना.
हो.
मान्य करून घ्या आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा तुझी मला भावी सेवा करून गेले माझ्या. होय रे महाराज. गणपती बाप्पा
हे बरे पोरगे पाटकडे होता.
मोरया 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 मोरया.
सगळ्यांनी
एक काम करा, तुम्ही काय करा माहिती आहे?
कसरत कसरत
थोडं कसरत पुढे घ्या, हे नंतर भाषण धरे. हा सरकार पुढे सरकार
हे पुढे सरको नको.
नाही सरकार काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही उतरा दोघं जण मोरया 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 मोरया. तुम्ही तुम्ही आता दोघे झाले तर तुम्ही उचला उचला पासून.
त्यांना घेऊन उतरताना
मोरया मोरया.
हात सांभाळ.
हे तुम्ही धरा धरा तिथं हे धरा.
टेबल ठेवू पैसे.
थांबे उतर नाही का? नाही नाही उतरतो नाही. तुम्ही तुम्ही आता उतरला रे, ह्या कडे आम्ही उतरा.
खाली उतरत नाही.
धरा धरा.
बाकी असतं.
मोरया. नाही असं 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 पुढे हलके आहे.
पुढे अल्प अरे ह्या केल्यास तोच वेगळा.
या पहिल्यांदा बाहेर. नाही लावतो लावतो.
टेबल घेतलाय का? नाही, इथं खालती टेबल.
धरशील धरा प्रमोद, प्रमोद धरा प्रमोद.
कुठे पुढे करा.
चौकास पॉज करून काढली काय?
फळ्या फळ्या पण नाही तुझ्याकडे, फळ्या टाकायला. बघितलं वजन कसं?
घ्यायला कशाला पाहिजे? मोरया. घ्यायला कशाला पाहिजे?
धरू गावला नाही रे.
मोरया. लव. इथे थोडं हो, पायाला टोपताय त्याच्या. मोरया. जय.
ए बाबू ये मरे, लांब लांब कशा. विसर्जनाक भरपूर लाखोच्या प्रमाणात भाविक इलेले आहेत.
जड झालं का हलको कर.
लाखो भाविक इलेले असं दर्शनाक विसर्जनाक. बघा एकदम पुरा फुल झाला.
अरे गणपती बाप्पा
मोरया. सात दिवसाचा विसर्जन असा हे आमचं गणपती.
बरे पेटाने आपणच जातले ते.
आता कर ते, हळूहळू कर.
कोण आणूक गेलो काय?
दबला किती आहे चिकला.
तबला असा
बरे चिकला.
आईकडे एवढं
टाळा तो कोण? सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम जया सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची हो उठी शेंदुराची, कंठी जके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा हो तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी चंदन केशरा, हिरे जडित शोभ शोभरा हो शोभ शोभरा, गुण गुण तीन कोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना ओ फणीवर वंदना, वटपाये सदना ओ पाये सदना, संकटी.
पावा वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मन कामना पूर्ती. वंदिन चरण डोळ्यान पायीन रूप लिंगन आनंद पूजन भावे देव तुम्ही सर्व त्वमेव विद्या त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसा वा पूजा करावा प्रसन्न सकल परस्परे नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे बघ, अरे बघा रे बांबरातले गणपती. संदेशाक पण करताय का? ए संदेश, खाली उतर. संदेशला घ्या. संदेश, संदेशला घ्या खाली.
फटाक्यांचं एकदम धूर झालेला असा, प्रदूषण अळू भरपूर असा सर रे.
संदेश, खाली उतर तू.
हा सात दिवसाचा गणपतींचा विसर्जन असा. चला ए, पाण्यात उतारलेले असा दे, लवकर लवकर करा रे. मोरया गणपती बाप्पा.
अरे पाऊस येत आहे, लवकर कर.
इडो घे, इडो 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 दी मरे.
एकदम लाव पुढे, एकदम लाव तिकडे, जाऊ दे. हा, जाऊ दे तिकडे.
अरे <laughs> भिजा नाही होतो, ए भिजा नाही होतो तो. मोरया मंगलमूर्ती बाप्पा. जाताय दुःख होता, पण पुन्हा तुम्ही येणार याच्या आनंदात आम्ही पूर्ण वर्ष घालवणार. तुम्ही येणार, पुन्हा येणार, या आनंदात आम्ही तुमचा निरोप घेतोय.
ते बघ, इथे टाकतो. दूर इथे ठेव.
अरे मागे हात घाल. अरे फुल घे म्हणे म्हणे.
काढतो रे, थांब, हार काढतो.
मोबाईल
एक बाजू द्या.
सोड सोड.
धर धर मला आता इथं.
धीरजला सगळ्यात जड लागतो का सगळा?
थांब थांब हा, थांब रे, सोडू नको ए. नाही सोडू नाही.
पाटा सकट दुर्ग्या घेऊन जा रे पहिलो गणपती. हातडी लाय, हातडी लाय, चल.
लाव तिकडे.
हळू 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 लाय. हा, घे, पान दे,
हातात व्हिडिओ घे हा.
हा, धर रे, धर तिथे, धर, धर. ए, हातात हातात.
चला, अजून एक आमचा एक शेवट राहिला गणपती विसर्जनाचा.
पुढे थांब.
संध्याकाळचा वातावरण पूर्ण पारपोली गावचा गुरववाडी. सगळीकडे हळूच हळू हा.
नाही नाही, इडो नाही.
ह्याच्या ह्याच्याकडे लाव दुर्गू, तिथे लाव.
चला, आमचं गणपती बाप्पा, चला पुढच्या वर्षी लवकर ये रे देवा, सगळ्यांका सुखी राख.
एक साईड आमच्याकडे घ्या, एक साईड तुमच्याकडे घ्या.
पुढे भुतूर एकट्यान जा, दोघ जण पुढे जा. आता असे राहा. हा, असे पास करत जाऊ. अरे हळूहळू घ्या.
म्हणजे काय माहिती आता, शूट झाल्यावर कळतं.
ए पहिलं सरकून घे.
चला बाप्पा.
व्हिडिओ घेतला. ए माझ्या पुढे ये मध्ये.
भक्तांची तळमळ दिसान येता ह्याच्यात बघा. किती पण जड असू दे आणि किती पण मोठा असू दे आणि कोणता पण संकट येऊ दे, संकटात उभे राहणारे आहेत मराठी माणूस हा, तो कधी न घाबरणारो. बोलान दाखवतलो पण करून दाखवतलो.
गणपती बाप्पा. ए, ए, मान्या, हार घाल.
कधी देवा सात दिवस झाले, कसे गेले काय समजाक नाही.
गणपती उचल.
अरे फुल घाल रे, सांगतो.
असं नाही दुर्ग्या, हातासात निघाय त्याका.
घे ह्याच्यात घे, ही बघ परत मोठी आहे. धर धर.
चला आता आयरनचं गणपती.
आमचं कोणी घेतलं?
चुकून पाय रुचा बाप्पा गेले, पुढच्या वर्षी येणार लवकर. प्रणेश चला रे.
आता का
चप्पल अडकून नाही ना कोणी, चप्पल विसरून गेला.
नाही ना चप्पल.
हा.
आवाज आलो मोठो छावा. मंडळाकडे पैसे भरपूर.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही याची क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोर.